श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण saptashrungi devi आणि सप्तशृंगी पर्वताबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघावा, जेणेकरून तुम्हाला saptashrungi devi बद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर आपण जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून सर्वांना सप्तशृंगी देवीची महती कळेल. सप्तशृंगी गडाची उंची सुमारे साडेचार हजार फूट इतकी आहे. गडाच्या अवतीभोवती वणी, नांदुरी, कळवण ही गावे लागतात. देवीच्या गडावर पोहोचण्यासाठी चारशे बहात्तर पायऱ्या चढाव्या लागतात, पण आता रोपवे सुविधा सहा एसी कोच उपलब्ध आहेत. प्रत्येक कोचमध्ये दहा प्रवासी आरामशीर बसू शकतात. दररोज येथे पाच हजार लोक सप्तशृंगी मातेचे दर्शन घेतात. सुमारे एक लाख ते अडीच लाख भाविक नवरात्रात विशेष पूजा व आरती करतात. उत्सव काळात देवीचे मंदिर पहाटे पाच पासनं रात्री एक वाजेपर्यंत उघडे असते व इतर दिवशी मंदिर सकाळी सहा पासनं रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत उघडे असते. गडावर पोहोचण्यासाठी नाशिकपासनं वणी मार्ग हा सुमारे एकोणचाळीस किलोमीटरचा मार्ग आहे. तसेच नांदुरी ते वणी हा मार्ग चौदा किलोमीटर एवढा आहे. वाहनांकरता गडाच्या पायथ्याशी पार्किंगचीही सुविधा उपलब्ध आहे. दीडशे रुपये आकारले जातात. तसेच दुचाकीसाठी पन्नास रुपये आकारले जातात. रोपवे प्रकल्पाचा परिसर दहा एकर आहे, ज्यामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स, हॉस्टेल्स, हॉस्टेल्समध्ये अठ्ठावीस खोल्या आणि रेस्टॉरंटचीही सुविधा उपलब्ध आहे. ह्या परिसरात भजनशाळा, डायनिंग हॉल, विश्रांतीखाना, सार्वजनिक स्वच्छतागृह, पाणी व्यवस्था उपलब्ध आहेत. M S R T C विशेष बसेसने नाशिकपासनं बसेस उपलब्ध आहेत. उत्सव काळात बसेसची अतिरिक्त सुविधा देण्यात येते. देवीच्या गडावर जाण्यासाठी वृद्ध आणि दिव्यांगांसाठी व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध आहे, जेणेकरून वृद्ध व्यक्ती या दिव्यांग व्यक्तीही देवीच्या गाभाऱ्यापर्यंत जाऊन दर्शन घेऊ शकतात. सप्तशृंगीचे नाव सप्ता म्हणजे सात आणि शृंग म्हणजे शिखर. सात पर्वत रांगेंवर वसलेलं हे पवित्र स्थान आहे. देवी महिषासुराचा वध करणारी आदिशक्ती स्वरूप आहे. देवी स्वतःच शिलेतून स्वयंस्फूर्त उमगलेली आहे. देवीचे रूप ब्रह्मा कमंडलूमधून अवतरलेले आहे. तेथे देवी विराजमान झाली. saptashrungi devi ही महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणून ओळखली जाते. मंदिर परिसर हा दोन मजली असून देवीची खोलगट गुहेत स्थापना झालेली आहे. तेथे शक्तिद्वार, सूर्यद्वार, चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहेत. प्रत्येकातून देवीचे संपूर्ण दर्शन होते.
मंदिराशेजारीच महिषासुराचेही एक मंदिर आहे. देवीने तेथे पर्वतात त्याचा वध केलेला आहे. देवीचे स्वरूप स्वयंभू. देवी सुमारे आठ ते दहा फूट उंचीची आहे. अठरा हात आहेत, ज्यात त्रिशूल, चक्र, शंख इत्यादी शस्त्र आहेत. मार्कंडेय ऋषी रचित देवी महात्म्य हे येथेच उपलब्ध झाले अशी मान्यता आहे. महिषासूर वध. देवी महिषासूर मर्दिनीच्या रूपात महिषासुराला मारते. सुरुवातीला गडाच्या खाली गायीच्या पाषाण शिराची स्थापना करण्यात आलेली आहे. अजून अशी एक मान्यता आहे की हनुमान लक्ष्मणाला औषधी घेऊन येथे येतात आणि या गडाला दंडकारण्य वनाचा भाग मानलं जातं. आतापर्यंतची जर माहिती आपल्याला आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला लाईक करावे आणि नक्की कमेंट करावे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम उपलब्ध होतील. चैत्र पौर्णिमेला सुमारे एक लाख ते अडीच लाख भाविक नवरात्रात विशेष पूजा व आरती येथे संपन्न करतात. पंचामृताने देवीचा अभिषेक केला जातो. सकाळी व सायंकाळी दररोज आरत्या होतात. प्रमुख उत्सव काळात अतिरिक्त आरत्या व इतर प्रक्रियाही पार पडतात. मंदिर हे गुहेत स्थापन झालेले आहे. मंदिर परिसर हा एकशे आठ पाण्याचा कुंडांचा परिसर आहे, जेणेकरून पर्यावरण सजीवतेला भरभराटीचे योगदान मिळते. असे मानले जाते की मार्कंडेय ऋषींनी देवी मंत्र येथे वाचले. आता आपण पुढे saptashrungi devi येथे कशी प्रकट झाली त्याची कथा ऐकूया. देवीचे तेज ब्रह्माच्या कमंडलूपासून प्रस्फुरित झालेले आहे आणि त्यांनी गिरिजा महानदी स्वरूप घेतले, जे तलवार देऊन महिषासुराचा वध करण्यासाठी ह्या पर्वतात वसले. भागवत पुराणानुसार देवी सतीच्या मृतदेहाचे विभाजनानंतर तिचा डावा हात या ठिकाणी पडल्यामुळे येथे शक्तिपीठ निर्माण झाले. हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. देवीने अठरा हातांनी सुसज्ज होऊन आपल्या अस्त्रशस्त्रांनी महिषासुराचा वध केला आणि त्यानंतर पहिल्यांदा या गडावर स्थिर झाली. पर्वताच्या कडेला असलेल्या खडकातून स्वतःप्रमाणे उमटलेली मूर्ती म्हणजे स्वयंभू saptashrungi माता. देवीची मूर्ती सुमारे आठ ते दहा फूट उंच आहे. अठरा हात, प्रत्येक हातात त्रिशूल, चक्र, शंख, कमंडलू, गदा, तलवार, यंत्र असे विविध अस्त्र आहेत. saptashrungi मातेचे शरीर संपूर्ण शेंदुराने लिंपलेले आहे, ज्यामुळे देवी तेजस्वी प्रतीत होते. देवीच्या मूर्तीवर मुकुट, कर्णफुले, मंगळसूत्र, तोडे, कमरपट्टा, नथ, सोनेरी आभूषणे यांचा समावेश होतो. मूर्तीच्या अंगाभोवती अलंकारांसह देवी सजलेली प्रतीत होते. गाभाऱ्यात प्रमुख तीन मुख्य द्वारे आहेत, ज्यामध्ये शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार. यातून सर्व भक्तांना देवीचे दर्शन घडते. पायथ्याशी महिषासुराचा डोक्याचा पाषाण शिल्प देवीने त्याला तेथेच मारल्याचे मानले जाते. पुराणानुसार महिषासूर जो रेड्याच्या रूपात होता, त्याने देवतांना त्रास दिला व सर्वत्र हिंसा केली. देवतांनी मदतीसाठी सप्तशृंगी देवीची निर्मिती केली व देवीच्या अठरा हातांमध्ये अठरा अस्त्रे प्रदान केली. सप्तशृंगी मातेनेच महिषासुराचा त्रिशूलाने शिरच्छेद करून वध केला.
अशा प्रकारे आज आपण पाहिलं देवी सप्तशृंगी स्वयंभू अवतार म्हणून येथे प्रकट झाली आणि महिषासुराचा वध तिने येथेच केला. येथेच झालेल्या महिषासूर वधामुळे देवी महिषासुरमर्दिनी म्हणून पूजली जाते. तसेच हे स्थान एक शक्तिपीठ म्हणून खूप महत्त्वाचे आहे. देवीतून ब्रह्मा, विष्णू, शिव आणि सप्तदेवतांच्या शक्तीचा संगम पाहायला मिळतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये सांगा सप्तशृंगी देवीच्या दर्शनाने तुम्हाला प्रसन्न वाटले का? काही अनुभव असेल तेही शेअर करावे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करावा. आणखी अशा धार्मिक व ऐतिहासिक स्थळांवर व्हिडिओ बनवण्यासाठी नक्की सूचना द्यावी. ओम नमो भगवती सप्तशृंगी माता असेही कमेंट करू शकता आणि जास्तीत जास्त देवीचा आशीर्वाद प्राप्त करूया. आपल्या चॅनलवर इतरही माहितीपूर्वक आणि मंत्रस्तोत्रांचे व्हिडिओ उपलब्ध आहे. स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओवर क्लिक करून ही सेवा सप्तशृंगी मातेच्या चरणी रुजू करावी ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.